नमस्कार मित्रांनो, आपण आमचा व्हिडिओ पाहिलाच असेल ज्यात आम्ही रोपं तयार केली होती आमच्या शेतात लागवडीसाठी. आता हीच रोपं शेतात घेऊन जायची वेळ आलेली आहे. चला बघूया. हे बघा, कारल्याची रोपं आहेत, हे लाल भोपळ्याची रोपं आहेत. आम्ही रोपं करतो कारण आमचा तिथला वेळ वाचतो. ही अजून वेळ आहे टोमॅटो आणि वांग्याची रोपं, मिरचीला पण वेळ आहे. हे पडवळ आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये दुधी पण आहे आणि पलीकडे घोसा घोसाळं पण आहे आणि हे दोडका आहेत आणि या साईडला टोमॅटो आहेत, पण यांनाही वेळ आहे अजून. आम्ही सर्व वेलवर्गीय भाज्या शेतात लावायला सुरुवात करतोय, पण ज्या फळभाज्या आहेत त्यांना अजून एक पंधरा एक दिवसाचा वेळ आहे. त्यांना हे आम्ही कसं ठरवतो तर दोन ट्रू लीव्स आल्या की आम्ही वेलवर्गीय भाज्या घेऊन जातो. तसंच तीन ते चार ट्रू लीव्स आल्या की आम्ही फळभाज्या शेतात घेऊन जातो. लोड झालेली आहे, आता आम्ही शेताकडे निघतोय. नर्सरीतून रोपं आता शेतात आलेली आहेत आणि तीच आपल्या जागेवर जात आहेत. या बांबूवर आता हे वेल चढतील, त्यानंतर आम्ही टोमॅटो, वांगी, मिरच्या आणि इतर रोपं आणून या साईडला नवीन भोकं पाडून तिथे लावू. तर लाल भोपळा लावताना जमीन न नांगरता फक्त ब्रश कटरने कापून घेऊन दर अडीच फुटावर एक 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 असा वेल आम्ही लावलेला आहे. दोडक्याचे वेल लावताना सुद्धा न नांगरलेली जमीनच आहे, फक्त आम्ही मल्चिंग शीट तिथे टाकले असल्यामुळे हे बघा हे आणि मधलं जे तण आहे ते आपण आता तेवढं काढून घेऊया. पडवळाचे वेलसुद्धा वेगळ्या बेड्सवर आहेत. या इथे लावून झाल्यानंतर आमच्याकडे एवढी रोपं अजून उरलेली आहेत. काकडी मात्र बांबू टू बांबू न लावता अख्खा बेड हा आमचा काकडीचा बेड आहे. कारलीसुद्धा लावून झालेत, ह्यांचा वेगळा बेड आहे. हे बघा, कारली लावून झालेत. वालाचे सुद्धा आमचे सेपरेट बेड आहेत. हे बघा, पूर्ण हा बेड वालाचा बेड आहे. त्यानंतर बघा फरसबी म्हणजे फ्रेंच बीन, त्याचा हा सेपरेट बेड आहे. माझ्या मागे बघू शकता हा आमचा कायमस्वरूपी मंडप आहे. हे बघा, या बाजूला आणि या बाजूला टोटल पस्तीस गुंठे जागा आहे. या कायमस्वरूपी मंडपामध्ये आपण पस्तीस गुंठ्यामध्ये साधारण छत्तीस भाज्या इथे करतो. आत्ता आपण सगळे वेलवर्गीय भाज्या लावल्या आहेत. पुढचा व्हिडिओ मी जेव्हा बनवीन तेव्हा आपण फळभाज्या लावतोय आणि त्याच्यामध्ये आपण इंटरक्रॉपिंगमध्ये रूट व्हेजिटेबल्स म्हणजे ज्याच्यामध्ये मुळा, बीट अशा गोष्टी येतात आणि मध्ये मध्ये थोडी थोडी पालेभाजी आपण इथे लावणार आहोत. पालेभाजींचा आमचा से सेपरेट पट्टा पण असतो, तोही तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही बघू शकता आमच्या या शेताच्या सेंटरला इथे आमचा वाल असतो. उजवीकडून असा येत आपण वेल लावत जातो आणि डावीकडून मॅक्झिमम भेंडी किंवा अशा शॉर्ट क्रॉप्स लावले जातात, भेंडी किंवा कोबी किंवा फ्लॉवर इतर सगळे. आणि पुढच्या सीझनला म्हणजे फेब्रुवारीमध्ये डावीकडून वेल लावत आम्ही येतो आणि उजवीकडचे वेल कापून टाकून तिथे शॉर्ट क्रॉप्स लावत जातो. तुम्हाला जर हे आमचे पॅटर्न शिकायचे असतील आणि स्वतः जवळून बघायचं असेल तर तुम्ही इथे येऊन इंटर्नशिपसारखं कामही करू शकता. आमचं आत्ता भाजी लावणं चालू आहे, तसंच नंतर वेल बांधणी चालू असते, तेव्हा कधी तोडणी चालू असते. तुम्ही कुठल्याही वेळेला येऊन आमच्या शेतात आमच्याबरोबर काम करू शकता.